राष्ट्रवादीत सुद्धा फूट पडल्यापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोन्ही बाजूंमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी होताना पाहायला मिळते आणि लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर तर हा संघर्ष अधिकच तीव्र होताना पाहायला मिळतोय. आणि त्यातच आता अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी शरद पवार यांचे नातू आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्यावर सडकून टीका केली आहे. इतकंच नाही तर यावेळी रोहित पवारांची एक प्रकारे लायकीच अमित अमोल मिटकरी यांनी काढली आहे. अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांचे सख्खे भाऊ म्हणजे श्रीनिवास पवार यांनी दोन दिवसांपूर्वी जे अजित पवार यांच्याबाबत जे वक्तव्य केलं होतं, जी आपली भूमिका स्पष्ट केली होती, त्याच्यावर टीका केली होती अमोल मिटकरी यांनी आणि त्याला रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिलं होतं. shriniwas pawar जे बोलत आहेत, आज जे बोलतायत ते ते यांनी त्यांनी यापूर्वी का बोलले नाही तसा सवाल अमोल मिटकरी यांनी विचारला होता आणि ज्यावर उत्तर देताना रोहित पवार यांनी खरं तर अमोल मिटकरी यांची लायकी काढली होती. पण आता मात्र रोहित पवार यांच्या या टीकेला जशास तसं उत्तर हे अमोल मिटकरी यांच्याकडून सुद्धा आलेलं आहे. आज अमोल मिटकरी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलंय ते नेमकं काय आहे ते पाहूयात. तू सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलास, पण दादा जे कष्ट करून इथवर आले ते तुला करायचं काम पडलं नाही. शेतकरी पुत्र म्हणून मरेपर्यंत आम्ही दादांसोबतच आहोत, असंही मिटकरी यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. तसंच अमोल मिटकरी या ट्विटमध्ये पुढे असं म्हणतायत की जयंत पाटील साहेब आहेत तोपर्यंत जबाबदारीचं पत्र घेऊन घे, कारण तुझी खरी लायकी ही फक्त त्यांनाच माहित आहे, बालबुद्धी हीच तुझी लायकी, असंही अमोल मिटकरी यांनी म्हणत रोहित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. खरं तर जर का आपण पाहिलं तर दोन्ही नेत्यांनी एकमेकांची लायकी काढली आहे आणि अमोल मिटकरी यांनी तर याबाबत जाहीर ट्विट केलं आहे. अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलंय ते एका माध्यमाला माध्यम प्रतिनिधींना प्रतिक्रिया देताना रोहित पवार यांनी जे वक्तव्य केलं होतं, अमोल मिटकरी यांची लायकी काढली होती, त्याच बातमीला प्रतिक्रिया म्हणून अमोल मिटकरी यांनी हे ट्विट केलं आहे. मात्र रोहित पवार नेमकं काय म्हणाले होते आधी ते सुद्धा आपण पाहूयात. रोहित पवार यांनी असं म्हटलं होतं की जी श्रीनिवास पवार, जे अजित पवार यांचे सख्खे बंधू आहेत, त्यांनी जी अजित पवारांबाबत जी भूमिका मांडली होती तीच भूमिका ही सामान्य जनतेची सुद्धा आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलं होतं. आपल्या काकाला सोडून जाणं हे योग्य नसल्याचं सर्वांना वाटतं, त्यामुळे साहेबांच्या विचारांना घेऊन चालणारं पवार कुटुंब आहे आणि म्हणूनच आम्ही आजही शरद पवार यांच्या सोबतच आहोत. अजितदादांनी स्वतः निर्णय घेत स्वतःला पवार कुटुंबापासून वेगळं केलंय, असंही रोहित पवार यांनी म्हटलं होतं. इतकंच नाही तर यावेळी रोहित पवार यांनी अमोल मिटकरी यांच्या संदर्भात सुद्धा वक्तव्य केलं होतं, कारण अमोल मिटकरींनी सुद्धा श्रीनिवास पवार यांच्या त्या भूमिकेवर प्रतिक्रिया दिली होती, ज्यावर रोहित पवार असं म्हणाले की ज्यांनी श्रीनिवास काकांच्या विरोधात वक्तव्य केलं त्या व्यक्तीची नेमकी काय लायकी आहे हे लोकांना ठाऊकच आहे, त्यामुळे अमोल मिटकरीवर बोलून मी माझा वेळ वाया घालवू इच्छित नाही असं म्हणत रोहित पवार यांनी अमोल मिटकरी यांच्यावर निशाणा साधला होता, ज्यावरच आता अमोल मिटकरी यांनी सुद्धा ही प्रतिक्रिया दिली आहे.